नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ मी मँगलोरला ट्रिपला गेले असताना तिथे खाल्लेला आहे आणि हा तिथे स्ट्रीट फूड म्हणून प्रसिद्ध आहे. तर आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्या पदार्थाचं नाव आहे भेंडीची भजी. नेहमी आपण भेंडीची वेगवेगळ्या प्रकारची भाजी खातो, काही काही जण भेंडीचा रायता बनवतात, पण भेंडीची भजी हा पदार्थ मी तिथे पहिल्यांदाच खाल्ला. खायच्या वेळेला मला आश्चर्य वाटलं, भेंडीची भजी अशी माझी रिॲक्शन होती, पण खरंच सांगते हा पदार्थ चवीला इतका छान लागला आणि मला खूप तो आवडला. एकदा तरी मला तो माझ्या किचनमध्ये बनवून बघायचा होता, तर आज मी तो पदार्थ बनवत आहे आणि तुम्हाला पण ती रेसिपी शेअर करत आहे. चला तर मग आज आता आपण ही भेंडीची भजी बनवूयात. आपल्याकडे जसा वडापाव हा स्ट्रीट फूड म्हणून प्रसिद्ध आहे, तसंच मँगलोरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजी स्ट्रीट फूड म्हणून प्रसिद्ध आहेत. तर आज आपण ही भेंडीची भजी बनवून बघणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला सांगत आहे. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि एक पेर आलं मी बारीक चिरून घेतलेला आहे. 1.5 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ही भजी बनवताना तांदळाचं पीठ वापरतात आणि तो मी 1.5 वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे जे वाटी असेल त्या वाटीचं दीड वाटी प्रमाण घेऊन तुम्ही हे पीठ घ्या. चवीनुसार मीठ लागेल. 2 टीस्पून मी बेसन घेतलेलं आहे आणि एक लाल तिखट घेतलेलं आहे, ते आपल्याला 2 चमचे लागेल. हे पीठ बनवताना म्हणजे भज्यांचं हे पीठ बनवताना याच्यामध्ये हळद वापरत नाहीत, लाल तिखट वापरूनच हे पीठ बनवून घेतात. तर सर्वप्रथम आपण भेंडी, कांदा, आलं, लसूण, मिरची याला थोडंसं मीठ आणि लाल तिखट लावून हे आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि पाणी सुटल्यावर मग ही पिठं आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात. इथे मी भेंडी, कांदा, आलं, लसूण आणि मिरची सगळं एकत्र केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालूया.
नेहमीपेक्षा थोडं जास्त मीठ घेते, साधारण 2 चमचे मीठ घेते, कारण त्याच्यामध्ये पिठंसुद्धा येतील. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे हे लाल तिखट घालत आहे. आणि हे आता सगळं हाताने छान मिक्स करून घेऊया. आणि साधारण 5 ते 10 मिनटं हे आपण असंच ठेवून देऊया, जेणेकरून याला छान पाणी सुटेल. आणि मग पाणी सुटल्यावर त्याच्यामध्ये आपण पीठ, जे तांदळाचं पीठ आहे आणि थोडंसं बेसन आहे, ते त्याच्यामध्ये आपण घालून भज्यांचं पीठ बनवून घेऊयात. 10 मिनटं होऊन गेलेत आणि आता याला छान पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता मी बारीक कोथिंबीर चिरून घातलेली आहे. आणि आता ही पिठं आपण, हे बघा किती छान त्याला पाणी सुटलं, हे बघा. आता याच्यामध्ये आपण ही दोन्ही पिठं घालून ते छान मिक्स करून घेऊया. वाटलंच तर थोडंसं पाणी घालूया त्याच्यात, आधी पाणी न घालता बघूया. तर आता थोडं थोडं आपण हे पीठ घालूया. तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे बेसन घेतलेलं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घेऊयात. आणि वाटलं तर थोडंसं पाणी घालूयात. आपलं भज्यांचं पीठ तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मला अर्धा पेला पाणी घालावं लागलं. एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण ही भजी सोडूयात आणि दोन्ही बाजूने छान खरपूस अशी तळून घेऊयात. ही भेंडीची भजी असल्यामुळे याला थोडीशी तार सुटलेली आहे. तर आता आपण भजी तळून घेऊयात. तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आता एक एक भजी सोडत आहे. भेंडी असल्यामुळे त्याला थोडीशी तार सुटलेली आहे. छान मस्त अशी ही चवीला लागतात भेंडीची भजी.
आता आपण ही छान दोन्ही बाजूनी खरपूस अशी तळून घेऊयात. मस्त गरमागरम आणि कुरकुरीत अशी आपली ही भेंडीची भजी तयार झालेली आहेत. बँगलोरचं हे फेमस स्ट्रीट फूड आहे. तेव्हा तुम्ही ही भजी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडतात का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.